गाणे बेलाच्या झाडाखाली महादेवा तू. असं म्हणतात की बेल आणि बेलाचे झाड महादेवाला खूप प्रिय आहे, त्यामुळेच आपल्या पूर्वजांनी हे गाणे तयार केलेले असेल. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, गुलाबाचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, चमेलीचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, कमळाचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, जास्वंदाचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, झेंडूचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, सूर्यफूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, कनेरीचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, चाफ्याचे फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, मोगऱ्याचे फूल माझ्या भुलाबाईला.